मामा,
हं?
चालायला दिसायले का तुम्हाला?
दिसत नाही बाबा अजून. एक हो, मी सुनबाईचा लाडका मामा आहे नाही का?
म्हणून तर तुमच्या सुनबाईने तुम्हाला धरून घरात घेऊन चालले. <laughs> हो.
आणि सुनबाई सुद्धा माझी लाडकी आहे ना सुनबाई.
हो.
मग
थांबा हा.
हं?
हळूहळू चला. हं?
हो.
या.
इकडं कुठं?
इथं इथं वरती. हा असं.
हो.
हे बघा, इथं बेड आहे आपला.
इथे आहे का?
हा.
आपला आहे का माझा आहे?
बसा बसा, खाली बसा आता. हा असं.
हा. हं.
आता तुम्ही काय करा, इथं आराम करा.
हं? हो.
हा, झोपा तुम्ही आता.
हं. झोपू?
हो, झोपा. घ्या पायावरती.
कसं झोपू?
अहो, इकडे मुंडकं करा.
हा हा, असं का?
असं.
लय माझी सुनबाई गुणाची की.
हम्म.
हा सुनबाई.
आता आराम करा तुम्ही इथं.
हा. हा.
माझ्याकडे सगळ्या औषधे गोळ्या आहेत तुमच्या. मी टाइम टू टाइम तुम्हाला औषध गोळ्या देईल, ठीक आहे?
हो हो हो.
हा, आराम करा मग. हा.
आणि का ग बाई,
हा.
आपला तुझा नवरा माझा मुलगा कधी येणार आहे सुट्टीवर?
हा हा. अहो, येतील तेव्हा येतील ते.
हं?
तुम्हाला मी सांगते ना, मी त्यांना कॉल करून विचारते कधी येणार आहे.
हा.
फक्त तुम्ही तुमची काळजी घ्या.
माझी काळजी घेणारी माझी सुनबाई.
<laughs> हा, मी तर घेणारच हो मामा, मी तर घेणारच तुमची काळजी.
हा. मग हो. हा. आणि बाई, आता ना
हा. हा.
तू एक काम करायचं, मला चहा जास्त गोड नको देऊ.
हा.
हा.
बरं मग मामा, मी सगळी काळजी घेते तुमची, नका चिंता करू.
हा.
ठीक आहे, तुम्ही आता आराम करा.
बर हो.
हा. ठीक.
सुनबाई लई छान आहे माझी, लई काळजी घेते माझी. हा.
काय करू आता, नवरा पण नाही माझा घरी. कसा बिसा आज चान्स भेटलाय. मी श्रीपतला कॉल करून बोलवून घेते घरी. हॅलो.
हॅलो.
अरे ऐक ना.
काय रे, दिवसानं आठवण आली?
अरे बाबा, मी काय म्हणते.
मी तो राग भरले.
कशाने?
तुम्हाला काय फसती, सारखी फसून राहिली.
अरे बाबा ऐक ना तू, मी काय म्हणते. मी तुला काही फसवणार वगैरे नाहीये, ठीक आहे? आता कसं असतं माहिती आहे का, चान्स भेटला नव्हता म्हणून मी तुला बोलवत नव्हते, पण आज एक लय मोठा चान्स आहे आपल्याकडे. ऐक ना, तू ना अर्जंट घरी ये.
का आता? काय रे?
अरे तू ये तरी घरी पहिले.
काय पैसे अडचण नाही का तुला?
<laughs> पैसे अडकायची काही गरज नाही आहे मला. तू काय कर, तू घरी ये, आपण दोघं जण आज मस्त गप्पा शप्पा मारूया आणि एन्जॉय करूया.
आणि तुझा सासरा, तुझा नवरा
अरे नवरा तर माझा किती दिवसाचा कामाला गेलेला आहे, तो काय आज लवकर येणार नाही. आजच काय तो येणारच नाही 2-3 महिने. आणि सासरा आहे पण त्याचं ना डोळ्याचं ऑपरेशन झालंय, तो काय आपल्याला बघू शकणार नाही. तू ये घरी.
आहे का? आणि त्याने विचारलं मग कोण काय
हां. अरे बाबा तू घरी तरी ये, सगळं फोनवर बोलशील का मला?
सगळं झाकून नाही तो मा पितळ उघडं पाडशील बघा तिथं.
<laughs> म्हणजे तुला माझ्यावर विश्वासच नाही वाटत आहे ना?
तिथे शेजारी माझे नातेवाईक राहतात.
पण मी काय म्हणते तुला ऐकायला येते का? तुला कळतंय का मी काय बोलते ते?
कळालंय मला सगळं.
मग बरं ऐक ना, ये ना लवकर.
बरं ठेव फोन, ठेव. आलो लगेच, लगेच आलो, ठेव.
हां ठीक आहे. हो ये.
हे हे 2-3 बारी देतो, लगेच आलो.
बाय. हां हां ठीक आहे. अरे बाबा आलास का तू?
तुम्ही आलो.
<laughs> काय आलो. बरं ऐक ना, मी किती घाबरले, मला असं घाबरवायचं असते का?
कुठं माझा
हम्म.
कुठे तुझं?
झोपलेलं आहे घरामध्ये.
त्याला काही गोळ्या बिळ्या द्या झोपायचं.
काय गोळ्या देतो आता, डोळ्याने दिसतच नाही, गोळ्या काय देतो.
दिसत काहीच नाही ना. काही कर इकडं,
बरं ऐक ना, बाहेर कोणी बघ ना आपल्याला, चल आपण घरात जाऊन बोलूया. हं?
कोणी पाहिलं नाही ना बरोबर?
नाही बाबा चल. अहो सोडा ना, काय करता ते?
सुनबाई.
हा हा मामा.
हां, कोण शिकलं?
मामा, ते तुम्हाला पाहुणे आलेत भेटायला.
हां. काय नाव त्यांचं?
अहो ते तुम्ही नाही ओळखत त्यांना, माझ्या गावाकडचे आहेत ते, श्रीपतराव म्हणून त्यांचं नाव आहे, ते तुम्हाला भेटायला आलेत.
हां हां हां. हो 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 हो, म्हणजे ऑपरेशन झालं असं त्यांना कळालं का?
हो हो.
हो हो.
हो. मग तुम्ही मला पाहिलं होतं का कुठं?
पाहिलं होतं दवाखान्यात, पण त्या टायमाला तुम्हाला ऑपरेशन नेलं होतं.
हां. हां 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 हां.
त्या टायमाला तुम्हाला ऑपरेशन जर नसतं नेलं ना तर आपले बरं ते ऑपरेशन झालं तुम्हाला दिसतही नव्हतं.
हां. हां बरोबर. हां.
त्याच्यामुळे म्हणलं आता जाऊ पाहुण्याला नजर खाली घालून यावं.
हां बरोबर.
हा हा, म्हणून ते तुम्हाला भेटायला आले होते.
सुनबाई,
हा मामा बोला ना.
आ, काय करते तू?
काय नाही, हे काय इथं थांबली मी बाजूला. पाहुणे आता तुमच्या बाजूलाच बसलेत, बोला ना.
अगं बाई, मग पाहुण्याला चहा पाणी कर, जेवायला कर.
जबा हे हात लावा.
हां. हां.
हा पाहुण्याचा हात आहे.
हा.
हां, पाहुण्याचा हात आहे.
ये ना.
हां.
लय तुझ्या बोलून होतो तो येऊ येऊ. मग काय आलं, केळाच्या गाड्यापाशी गेलो.
हां.
केळं घेत नाही म्हणलं, वावडं राहते ना.
हां, हां.
मग ते परत कॅन्सल केली.
मग काय आणलं?
म्हणलं पैसे देऊन टाकू त्याच्या पैसा वाढते.
हां, जमत आहे.
आणि ते काय आहे माहिती आहे का, असं काय दुखायचं म्हणलं का मला दम नाही निघत काय गोष्टीला.
हां. बरोबर.
हं?
आणि एक काम करा मग, काही चहा पाणी घ्या.
काय? नाही, घेऊ घेऊ.
हां, हां.
मामा ऐका ना, तुम्ही काळजी नका करू, मी पाहुण्यांची चांगली सोय करते, चाय पाणी सगळं करते आणि त्यांनी तुमच्यासाठी ना पपई पण आणली.
असं का? असं का?
मला ना पाहुणे चहा पाण्याची आवश्यकता नव्हती.
मग?
अरे हातात हात यायला लागत होता असा.
हां, मग हातात हात घेतला ना माझा.
हम्म.
हां, बरोबर. हां.
मामा तुम्ही काय करा, आराम करा इथं, मी पाहुण्यांसाठी ना चाय नाश्ता करते.
हां. हो, हो.
हा, आणि तुमच्यासाठी ना ते पाहुण्यांनी तुम्ही काय आणलं त्यांच्यासाठी?
बरं, बरं करा.
काय पपई ना?
हम्म. पपई पपई.
हा, तुमच्यासाठी ना त्यांनी.
हा, थोडी कच्ची 2-3 दिवस पिकू द्या.
हां. असं का?
दिदी झाली मग खा.
बरं, बरं, बरं.
कारण काय होतं ते ना, ते चिक तोंडाला वापरून तोंड सगळं नासून जाईल.
हां. हो, त्याचा चिकू विषारी आहे, बरोबर आहे.
घर. हो, लय मोठी पपई आणली.
असं का?
चांगली 5-10 किलोची पपई एकच.
<coughs> बरं, एक काम करा.
हम्म.
<coughs> सूनबाई तुम्हाला चहा पाणी नाश्ता करत असताना तुम्ही माझ्याजवळ बसता का?
हा आहे ना, नाही मी ना सू करणार सू.
हां. શું करायचं असेल?
हो.
हा मामा तुम्ही काय करा, आराम करा, तुम्ही नका, तुम्ही जास्त बोलू नका.
हा, फ्रेश होतो. फ्रेश होतो फ्रेश.
हा, मी ह्याला थोडं फ्रेश व्हायला लावते.
बरं, बरं. हां. आणि त्यांना फ्रीजमध्ये काला घालती?
नाही नाही, फ्रीज मध्ये कशाला घालू, चला मी येते हा मामा, त्यांचे नाश्ता करते मी त्यांना.
हां, हां. हां, हां, हां. आहे ना, पाहुणा बाकी गुणवान दिसतो बरं का. आणि माझी काळजी करून आणि मला भेटायला आला. वा, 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 वा! काय माणुसकी आहे पाहुण्याला. चांगला पाहुणा आहे बरं का. 100 वर्ष आयुष्य लाभो बाबा अशा पाहुण्यांना. खूप, खूप, खूप चांगले पाहुणे आहेत.
बस इथे बस. थांब थांब, मांडीवर नको बस, इथे बस. काय गं? तुला लय भारी भारी डोकं लावलं.
मग मी कोण आहे माहित नाही तुला?
हे तुला सुचतं कसं काय?
अरे बाबा, आता ह्याच्यात सुचायचं काय, तुला तर माहिती आहे माझा नवरा फुर गेलेला आहे. हा, आणि हे तर काय म्हातारे आता आंधळ झालं, त्याला काही दिसत नाही.
यायचं काही.
आणि तसं बी माझा नवरा येऊस ना आपण मज्जाच मज्जा करूया.
चल मला जमलं का ना, चल ना, चल जमत
काय तुझं असलंच असतं बाबा.
लय मोड आलं मला झोपा.
बरं ऐक ना, ऐक ना, मी काय म्हणते, तू आल्यापासून फ्रेश पण नाही झाला, चाय नाश्ता पण नाही केला मी तुला. पहिलं तू नाश्ता करून घे, नंतर मी तुझा नाश्ता देते.
नाही, आधी इकडं फ्रेश कर मला.
ग बस बाबा, तुझं ना येऊन जाऊन तेच असतं काही पण.
पण मग मी रुसून नका जाऊ.
तुला ना रुसण्याशिवाय ना दुसरं काहीच येत नाही बघ. हां,
मग किती दिवस झाले?
माझं पण तर ऐकत जाणार आहे.
किती दिवस झाले?
हां, माहिती आहे मला, खूप दिवस झाले. पण ऐक ना, चल ना नाश्ता वगैरे करून घे मग.
नाही आधी.
<laughs> जाऊ दे बाबा. मग मी रुसन. हां, मी रुसन.
दोघं रुसले मग ते होईल का?
<laughs> म्हणजे कॉमेडी करायला पण एक नंबर आहेस हा.
अरे अरे डोकून नाही ते घेऊ टाकून उरकून तिथं परत.
मला एक सांग, आता मला एक सांग, तू काय म्हणतोय की इथं कोण नाही तोपर्यंत उरकून घेऊ. आता मग एक सांग, तू माझा नवरा येणार आहे का ते म्हातारं बघणार आहे आपल्याला? आता दिवस रात्र पडली ना आपल्याकडे, मग थोडंसं एनर्जी पण घे खाऊन पिऊन, मग नंतर कर ना तुझी एनर्जी.
एनर्जी तुला माहीत आहे खुलीच नाही आता.
<laughs> जसं काही मला माहितीच नाही तुझी एनर्जी आहे. जा तिकडे. हम्म. चल आपण.
तुला एक विषय सांगू का?
हां
म्हणजे ते नाही का तुझी माहिती नव्हती.
हां, काय माझी मैत्रीण?
काळी.
हां, काय झालं तिचं?
त्याला मोठा मॅटर झाला.
काय झालं?
ते दोन पोरं घेऊन गेली होती
<gasps> कुठं?
जंगलामध्ये.
आणि काय केलं?
लय अत्याचार केला तिचं,
काय केलं हो?
बेशुद्धच पाडली.
हां, आणि मग काय केलं?
तेवढं आम्ही चुकून येत होतो.
हां,
उचलून आणली आम्ही ॲडमिट केली.
बाय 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 बाय, लयच अत्याचार केला हो तिच्यावर मग. हं?
त्याच्याकरता ना काय करायचं ना,
का हो, तिचा जीव काय म्हणाला असेल बरं?
तिला लय आग होती.
म्हणजे ती बी लय आगाऊ होती.
नाही, तिला लय आग होती आधी.
अच्छा, तिला आग होती असं.
याला खुणव त्याला खुणव, याला खुणव त्याला खुणव, लय लोक पोरला फसवायची.
जाऊ दे, जाऊ दे मग तिचं तिचं तिला.
इथं पोर चल नका नका टाइमपास चल चल नको टाइमपास
<laughs>
करू. होय, लईने फार जेवण झालं.
चांगलं झालं ना जेवण तुमचं?
बरं लिखतोय मी आता, लिखतो मला आता.
हां? जायचं आहे का?
हा, मग आता जेवण झाले, भेटणे झाले, येईन परत चक्करला फिरत फिरत आलो.
हां. टाईम असेल ना जायला अजून?
हो, टाईम आहे ना.
हां?
टाईम आता 7 वाजले, असेल गाडी असेल जायला.
7 वाजले?
हां,
7ला कोणती गाडी आहे मग?
नाही तुम्हाला गाडी आहे का शिंद्याला जायला नाही?
काही सांगता नाही येणार.
बरं, नाही देवकाच्या गाडीकडे हातात जात.
बरं बरं, तुम्हाला जसं जमेल तसं करा तुम्ही. आता जास्त अंधार पडण्याच्या अगोदर, काही वेगळंच घडण्याच्या अगोदर तुम्ही निघा. हां हां,
हा ना, येऊ का पाहुणे मग?
नाही तर मग थांबून घ्या.
नाही नाही, थांबा, नाही ते मला नाही करमत. हा,
बरं बरं, ऐका की, निघा तुम्ही, लय टाइम व्हायला लागला.
माणसं माणसं असते ना, माणूस 4 दिवस राहतो, पण मग पाहुण्याच्या घरी बाय माणूस आहे, म्हातारा माणूस आहे, कसं काय थांबव, लोक नाव ठेवतील आपल्याला.
हां. हां, हां. काय नाही, आपलंच घर आहे.
नाही, घर तर आहे आपलं, नाही पण मला नाही थांबता येणार.
हां. नाही?
जा तुम्ही.
हां. बरं या मग.
हॅलो, कुठं किती? अरे बाबू, कसं काय रे एवढं अचानक? अरे मी इकडे गावाला येईल ना रे. हा का? एवढं कसं काय? अरे बाबू, एवढं तर मग डायरेक्ट. बरं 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 बरं, थांबवतो मग. आता हो पाहुणे, हो पाहुणे,
हा
काय झालं?
काय आलं तिकडं आमच्या इकडे आहे ना, ढगफुटी झाली, ढगफुटी.
हा हा. पावसाची?
हो, ते नदी नाला एक झालाय, तर उत्तर नाही म्हण.
हा हा
आपले जेवढे लोक तिकडे जायले ना ते नदीच्या तिकडे अटकले आणि इकडे इकडे अटकले, गाड्या बिड्यामध्ये झाडं झुडं पडले, वाऱ्या वावदाना ना रस्ता बंद आहे.
हा. हं,
मग येऊ नका घरून फोन आला मला, जिडं असेल ना तिकडं तिकडंच थांबा म्हणून, घर सोडू नका.
म्हणजे तुम्हाला आता जाताच येणार नाही इथून?
नाही ना.
मामा मी काय म्हणते, मग आता कसं जातील हो हे?
हं, हा. नाही नाही, मग थांबून घेऊ दे ना बाबा, पाहुणा आपलाच आहे ना.
पस्तावा झाला भाऊ, नसतो आलं तर परवडलं असतं.
हा.
अहो, बघा मामा कसं बोलतायत ते.
आता तुम्हाला भेटायची गरज होती मला.
नाही नाही, भेटा आलो परत ते माग विघ्न झालं, विघ्न विघ्न आलं, विघ्न आलं त्याच्यात.
हम्म.
काय नाही काय नाही, थांबून घ्या, आपलंच घर आहे. थांबून घ्या, थांबून घ्या.
बरं मी काय म्हणतो, पावसाचं वातावरण येतो, मी बोटेव झोपतो, पाऊस आले मग मध्ये येतो घरात.
हा हा.
अहो नाही नाही नाही, असं कसं आता मामा बघा कसं बोलतायत ते, आपले पाहुणे आहेत की नाही?
नाही नाही, अंधारामध्ये कशाला झोपाता बरं का, अंधारामध्ये झोपू नका.
हा.
हम्म.
आता मला तर काही दिसत नाही.
हा का?
हा, पण मग इथं जवळच आथरून टाका.
एवढ्या दिवसात तर दिसायला होता तो.
नाही नाही, तर काळा चष्मा हा वापरायला सांगितले ना त्यांना.
चष्मा काढले दिसत नाही का? का दिसते?
नाही, चष्मा काढल्यावर नाही दिसत.
काय हो तुम्ही पण त्यांना काय प्रश्न करताय? त्यांचं नाव ऑपरेशन बाबा, सॉरी मामा, मी काय म्हणते,
हा.
हा
ते
मला आहे ना झोप तरी गड्या तरी.
हा
बरं बरं, तुम्ही काय करा, इथं मी तुम्हाला अंथरून टाकून देते, इथं खाली झोपा तुम्ही. हा. चला मग मी मामा ह्यांना मी अंथरून टाकून देते हा, इथं खाली.
हा, इथं आथरून टाकून दे.
हो हो.
माझ्या कमराला कळ लागली, मी जरा उठून बसतो.
बरं बरं ठीक आहे, तुम्ही उठून बसा थोडं.
हा
आणि तू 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 झोप तिकडं मध्ये बेडरूम
हो हो, मी तुम्हाला इथं अंथरून
हा, ये बाई.
मध्ये.
टाकून देते.
चल.
हा, दे तिकडे आथरून टाकून.
बरं दीपा, तू आता तू जा तिकडे जाऊ झोप.
हा. बरं बरं ठीक आहे, चालतंय. झोपा मग तुम्ही. हा.
हा हाय, बाबांनी झोपतो इकडं.
हो हो, मामा तुम्ही झोपा इथं, मी तिकडे जाऊन झोपते.
हा. काय त्यांना पाणी बिणी लागत का रात्रीचं? मग उठा माणूस नाही का?
नाही नाही.
मग झोपू का?
हा झोपा.
मग तू जा तिकडे झोप, आरामशीर झोप.
हो हो, जाते.
हा,
हो हो.
लय पाऊस झाला मग कशा ठेवायला. झोपलं काय मामा?
हा झोपलोय.
झोपले ना? झोपा झोप.
दीपा कुठं झोपली?
दीपा गेली तिकडं.
असं का?
तुम्हाला काय पाणी बिणी लागलं तर मला सांगा.
बरं बरं, झोपा, आरामशीर झोपा.
हम्म. हम्म.
दीपा, दीपा पाणी दे बाई.
दीपा, ओ दीपा, अरे बाबाला पाणी लागत आहे.
ए झोपली असेल, दमेल दिवसभर.
जा ना बाबा, घ्या पडून का मी जाऊ आणायला पाणी?
काय नाही, दीपाला हाक मारा.
दीपा नाही हो, उठत, थकली वाटतं.
हं? तुम्हाला सापडेल का पाणी? पाहुणे,
हं.
पाणी सापडेल का तुम्हाला? हं? दीपा नाही उठत का?
आता दीपा लांब कुठं झोपली तिकडं ना, मला काय माहित आता तिकडं.
लांब झोपली,
तिकडं बेडरूममध्ये झोपली ना.
बुटात झोपली
अहो तिकडं झोपली ती बेडरूम मध्ये.
असं का?
हम्म.
बरं जाऊ द्या.
झोपा बाबा, झोपा तुम्ही.
हा पाणी लागत होतं पण नाही भेटत ना.
उठून बसा नाही तर मग उठून बसा मग.
हं? उठून बसू का?
हम्म.
बरं. दीपा, ए दीपा,
अहो, इतकं.
हे डंगडे का याच्याकरता पाहुणा आला का रे तू?
का ते?
हा,
हा? तुम्हाला दिसत नाही ना बाबा?
मला दिसत नाही, मला येडाबिडा समजले का ग दीपे? येडाबिडा समजले? हे ऑपरेशन केलं कशा करता? हा, ऑपरेशन केलं कशा करता?
म्हणजे
आंधळं राहा करता का? हो.
मामा कुठं काय झालंय?
हा,
काहीच नाही, मी नव्हते इथं.
अरे माझ्या सख्या डोळ्यांनी पाहिली मी.
मी तुम्हाला पाणी घेऊन आले, पाणी पाणी.
आओ
हो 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 हो, मी सगळं पाहिलं.
हा दीपा.
आओ मामा, मी तुम्हाला आता पाणी घेऊन आले होते इकडं, तर हे बोलले की मला लागते म्हणून मी त्यांना खाली बसून पाणी देत होते.
मी दोन वेळेस पाहिलंय.
काय
हा, इथं झोपताना पाहिलं. पण का रे, आता पोराला येऊ दे, कामावरून पोराला येऊ दे.
मामा, मामा ऐका ना मामा, मी तुमची लाडकी सून आहे ना. अहो काहीच नाही तसं, तुम्ही हे बोलले मला की मामा पाणी मागत होते म्हणे, मग मला पण तहान लागली, मला अगोदर दे आणि मग नंतर मामाला दे म्हणे, म्हणून मी त्यांना देत होते.
आणि तू कुठं झोपली होती?
मी झोपले नव्हते हो, तुम्हाला दिसत नाही ना,
ऐक ऐक ऐक, अगोदर हाक मारली तेव्हा तू कुठं झोपेल होती?
तिकडे होते मी आपल्या बेडरूम मध्ये.
तिकडं. हा, आणि तिकडे बिछाना नसला मग काय करशील? इथं तू झोपताना.
होते ना, आवरून ठेवलं असेल, आवरून ठेवलं असेल.
मी काय म्हणतो, मी आल्यापासून बघतोय, मला दिसत नाही असं समजू नका. इकडे बस दीपाली.
मामा, मामा पण तुम्हाला दिसत दिसत नव्हतं ना तुम्हाला?
आज मग ऑपरेशन दिसत नव्हतं म्हणून ऑपरेशन केलं ना,
अहो मी तसं नाही म्हणत, म्हणजे तुमचे डोळे वापस आले?
प्रश्नच नाही.
दीपा, बाथरूम कुठे? बाथरूम हो नाही, चड्डीत लगी होई, चड्डीत लगी होई.
बाथरूम नंतर दाखवतो. नाही नाही,
मामा आता ना बाथरूम आले, बाथरूमचं इकडे आहे, चला चला.
थांब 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 थांब, मी दाखवतो, बाथरूमही दाखवतो आणि तुला बी काय करायचं ते बी दाखवतो. आणि ऑपरेशन केल्यानंतर माणसाला दिसतं का नाही दिसत? ऑपरेशन करता कशा करता? डोळे जा करता. हां, खुशाल तुम्ही. आणि मी सुद्धा पाहिलं आणि माझा पोरगा सांगून गेलता का स्त्री जातीवर भरोसा ठेवू नये. आणि नाही नाही, थांब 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 थांब, तू खुशाल जाणलं का ऑपरेशन केलेलं आहे तरी मामाला दिसत नाही. दिसतंय, पण मला पाहायचं होतं.
बरं.
आपण थोडं आंधळ्याचं रूप घेऊन पाहू. हां, आणि मग किती कोणाचा आपल्यावर जीव आहे का रे बामट्या? हं, हे बघ, तुला आता बांधून ठेवणार पोरगा व्यवस्था.
चूक झाली बाबा माझी.
नाही नाही, त्या चुका तिकडं.
अहो म्हणजे असं कसं बोलताय तुम्ही? काही चूक नाही झाली माझ्याकडून, तर काहीच नाही झाली मामा, तुम्ही असं काही पण नका ना बोलू.
बाबाला मी भेटे आलो, मी चूक केली, चूक केली.
माझ्या सख्या डोळ्याने आथरुणात पाहिले एका.
अहो मामा
आम्ही काय करतो होतो? बसलो होतो बघ ती.
हा पाहुणा गावचा नाही, हा माहेरकडचा नाही आहे, हा तुझा बुवा ठेवलेला आहे. आणि हे मला आत्ता कळलंय. आणि तू बरं का एक लक्षात ठेव आता. अरे थोडा आत्ता बाकी तुझं लक्षात ठेव. आता काय होईल ते मी आता लगेच बोलून घेतो. तुला फारकतीशिवाय पर्याय नाही.
मामा ऐका ना.
म्हणजे अजून आहे का?
जाऊ का?
मुक्कामाला राहायचं का तुला? म्हणजे अजूनही जे इशारे चालू आहेत ना?
मामा मला नाही माहिती, मी त्यांच्याकडे बघितलं नाही. मी काय म्हणते, माझं काहीच चुकलं नाही बघा ह्याच्यामध्ये. खरं सांगितलं तर तो काय केला, तिकडे माझ्याकडे आला आणि मला म्हणला की पाणी लागतंय मामाला. मग मी त्याला पाणी दिलं. तो काय बोलला, नाही म्हणे तुमच्या हातानेच आणून द्या पाणी, तुझ्या हातानेच आणून दे म्हणे. मग मी इकडे पाणी घेऊन आले. तो काय बोलला, मला खाली बसून पाणी प्यायचंय. मग मी फक्त बसले होते इथं, म्हटलं त्याचं पाणी पिऊन झालं की तुम्हाला पाणी देईल आणि मग मी चालले जाईन बेडरूम मध्ये. बस एवढंच झालं, बाकी काहीच नाही झालं मामा.
बाकी बाकी काहीच नाही झालं ना?
नाही.
आणि इथं बसून माझ्या डोळ्यावरून असे हात फिरवले, बाबाला खरंच दिसतं का नाही, एकमेकाच्या मुखेने घेतले असे. हरामखोर माझ्याशी खोटं बोलते का?
मामा मी असं काहीच नाही केलं ना हो.
अरे
ऐका ना, खरंच काहीच नाही केलं असं. ते तुम्हाला उगाच तुमचं ऑपरेशन झालंय ना म्हणून तुमच्या डोळ्याला असं म्हणजे वाटलं असेल की हा असं बी होऊ शकतंय का, असं बी होऊ शकतं, असं तुम्ही स्वप्न बघितलं असेल मामा.
हे बघ, तू कितीही जरी हे लपवायचा प्रयत्न केला ना, ह्या तळ हातानं चंद्र झाकला जाणार नाही.
खरंच
फैसला तो फैसला, तू आम्हाला लागत नाही.
असं नका बोलू, मी तुमच्या पाया पडते.
पाय नाही.
नका हो असं बोलू.
माझ्या पोराला येऊ दे फक्त, मी आता लगेच तार करतो, बोलवून घेतो. हे काढ, हे बिछाना काढ, मी फोन करतो.
नका नका नका, फोन नका करू. ऐका ना, ऐका ना, एवढी वेळेस माफ करा. मी त्या माणसाला ना आता कधीच बोलवणार नाही, खरंच कधीच बोलवणार नाही.
मला सगळं माहीत झालं आणि सगळं खरं पटलं आणि कोणी सांगितलं नाही. माझ्या सख्या डोळ्यांनी मी पाहिलं. कानाचा आणि चार बोटाचा, डोळ्याचा चार बोटाचा जो अंतर आहे तो मिटून गेलेला आहे. तापल्या पाण्याला चव येत नाही हे मला 100% माहीत असल्यामुळं याला कुठलेही प्रतीचं औषध आणलं तर ते लागू पडणार नाही.
मामा एवढी वेळेस तुमची लाडकी सून आहे ना मी, तुमच्या लाडक्या सुनीला फक्त एकदा माफ करा प्लीज, एकदा माफ करा प्लीज मामा. मी तुमची खूप काळजी करेन, सेवा करेन मी तुमची, तुम्ही म्हणाल तशी सेवा करेन. प्लीज एकदा माफ करा ना.
आता खरोखर इथून मागं बी माझी खूप सेवा करीत आली म्हणून एवढा गुन्हा आता माफ करतो. हां, पण पुन्हा आढळल्यास विचारणार नाही, डायरेक्ट कापून टाकील.
हो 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 मामा, हां हां
हां चालेल.
हां, फक्त माझ्या नवऱ्याला सांगू नका बरं का असलं काही कॉल वगैरे करून. हां हो हो
मी काय म्हणतो, पुन्हा जर आढळल्यास डायरेक्ट कत्तल होईल.
हां हां हां, चालते मामा.
हां, कान धरून पाच वेळा उठबशा काढायच्या, बिछाना काढायचा, माप.
हो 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 हां ठीक.
हं?